ये कडच हात्यार लागेल, कडच कडाची गाडी कड.
हॅलो गायज, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत पुसेगाव मैदाना, मोठा मैदान आहे. तर माझ्यावर दिनेश भाऊ आहे आणि इकडे सर्व आहेत. चला मित्रांनो, आता डायरेक्ट रस्त्यालाच भेटू आपण. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो मैदानावरती. बघूया आज सर्व टॉपचे नंदी आहेत, सर्व दाखवतो मित्रांनो. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा, सर्वांची मुलाखत घेतो. दिनेश भाऊ, कसं वाटतं तुला?
आणि लय थंडी वाजते सकाळी सकाळी.
सकाळ सकाळ लवकर झालं मित्रांनो, फुल थंडी असते. मित्रांनो, तुम्हाला सर्व नंदी दाखवतो, सर्वांची मुलाखत घेतो. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. मित्रांनो, दोरलीकरांचा हरण्या पण अड्ड्यात आलेला आहे आताच. बघू शकता. हरण्याचा पायरा अजून लपून पायरा आहे.
गाड्या सोडणारे पंच, खाली आवाज येतो का? गाड्या सोडणारे पंच हात वर करा. एक लक्षात घ्या, पशुवैद्यकीय अधिकारी क्लास 1 अधिकारी दत्ताभाऊ लोखंडे या मैदानात उपस्थित आहे. त्यांचं देखील यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे.
गडे क्रमांक 1 सुटला आणि कोण होता पहिल्या गटाचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पदार्थ आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पहिल्या गटाचा मान, कोणता तालुका, कोणता जिल्हा, लढत लढत अतिशय सुंदर. सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मैदानाला सुरुवात झाली. आपण सगळ्यांनी सेवागिरी बाबांच्या सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की, परमपूज्य जगत वंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की.
या बाहेरून या. पाच झाला, दोन पाच झाले. गाड्यावर लक्ष द्या. माग तीन सुटणार आहे आणि गाड्या सोडून येणार आहे. मैदानाच्या बाहेरून येत आहे.
सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक 2 पळतोय. कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशी लढत.
हाय संभव गेला.
कैलासवासी गणपत दामा मस्कर यांच्या स्थानात विजय गणपत.
घ्या भाऊ. 12 गाड्या पळतायत. 12 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. एक गाडी, दोन गाडी, तीन गाडी, 12 गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्यावं. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघा लढत, बघा लढत. सुंदर निकाल गेला.
गाडीचा प्रथम क्रमांकाला 4 सुटला.
गाड्या सुटल्या मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. एक गाडी बाद झाली, दोन गाडी बाद झाली आणि 7 गाड्यांमध्ये रणसंग्राम. चौथी गाडी बाद झाली. बघा लढत, बघा हो, 8 पाय पळतायत आणि अतिशय सुंदर हो, अतिशय सुंदर.
गेला ते दोडी मोर मोरे गेला मोरे ते.
गाडीवान वाचला.
गावाले असं गाड्या 7 गाड्यांचा लढत चालू आहे. दोन होत आहे चौथा बैलगाडी मालक 23 गाडी 5 बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला शेवटच्या क्षणापर्यंत लढत
तेजा.
गाटा लढत आहे.
अतिशय सुंदर.
शिखा
बकासूर बकासूर आला मित्रांनो.
हो, चकडवाले बैल मोकळी खाली नेऊ नका.
लढत क्रमांक 5 चा निकाल. धन्यवाद.
ते बघ ती. हा ते बघ गावठी बघ.
गावठी पावर बोलते.
स्क्रीनवाले, स्क्रीनवाले राव, आपल्याला वारंवार सांगितलं जातं, आपण जरा सुट्टी पसली स्क्रीन बंद आहे, आपण जरा खाली जावा.
पावडलेच बाबा ते.
आणि खालच्या बाजूस मोरा प्रेमी वडगाव हवेली सुटला 6 सुटला आणि 6 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे 24 गाडी 5 5 गाड्यांच्या लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
गेला बका
स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो?
पक्का सुरू.
थोडा साथ सोडायचा आहे बघा. हो, समोरचे गावाचा मानाचं पहिलं मैदान हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गडी क्रमांक 7 पदू आहे आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रामध्ये लढत लढत आणि लढत पाहायला मिळणार. गाड्या बऱ्याचशा बोललेल्या आहेत. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इथं कश आहे कारण किताब आहे हिंद केसरी लढत अतिशय सुंदर.
ए गाडी धर, ड्रायव्हर धर.
हळू हळू हळू, लगेच उठू नको, मागे लक्ष दे, मागे लक्ष दे.
बस रे बाळा,
बैलगाडी शर्यत क्षेत्र, ज्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणि आहे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
ऐका की स्वयंसेवक हेमंत फुलोरे द्वारले, साहित्य फुलोरे द्वारले आणि द्वारली प्रतिष्ठान द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत धावण्यासाठी संभाजीनगरकरांचा लखन चालला.
क्रमांक 11 सुटला आबा, आबा नंबर टाकायचा राहू दे, इकडे साईडला या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गाडी क्रमांक 11 पळतोय आणि 11चा गाडी मालक कोण होतोय सेमीसाठी पात्र. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली. 12वा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. अखंड हिंदुस्थानातलं एक परंपरेचं हिंद केसरी मैदान, अतिशय सुंदर
गेला टोबन गेला.
लढत झाली.
आला का? हो, आम्ही आलो.
15 सुटला, 15 पोहोचू, 15 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पलीकडे मागील वर्षी एक नंबरचा मानकरी. ए अलीकडनं का रे पळणार ए मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते घरच्या साथ, अतिशय सुंदर.
काही काही परत.
कोण होणार सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हराचा कस पळालाय. कोण या ठिकाणी बाजी मारणार? दोघात लढत चालू आहे. लढत लढत लढत, पलीकडे बाजी मारली भुंड्यानं. वळवा मागं 38 वळवायचे. राहुल 39 39 या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सेमीला पात्र? दोघात जातात लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. हे मागण्या गाड्या
गाडीवर लक्ष द्या, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती होती. हा या.
गट क्रमांक 38 चा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक 38 चा निकाल, तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर पावती क्रमांक 646 या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
तुला फोन करतोय मी.
बस चल.
म्हणजे दादा, एकंदरीत तरुण वर्गाला खूप आकर्षित केले बैलगाडा शर्यतीने. एकंदरीत तरुण वर्गासाठी दोन शब्द.
या बैलगाडा क्षेत्राला युवक आहेत, जे नवीन पुढारी आहेत, त्यांना खूप काही अशी चांगल्या गोष्टी करून दिल्या असत्या.
मंडळी, दादांनी खूप शेवटचं जे वाक्य जे बोलले, म्हणजे ठीक आहे सगळं, पण एक फॅमिली बघून सगळ्या गोष्टी करा तुम्ही. हे पोस्टर सर घ्या आपल्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये पोस्टर बघू शकता आपण.
पकड भाऊ, उलटा पकडला. दोन्ही साईडला आहे वाटत. दोन्ही साईड आहे का? अरे सरळ पकड सरळ.
दादा, पुढं घे याला, पुढं घे रे.
दोन्ही साईडला.
ए, त्याला पुढं घे. बॅनर बरोबर बॅनर पुढं घे. नमस्कार म्हणजे हा आपण ब्लॉग इथंच कंप्लीट करूयात. एम ब्लॉग बारामती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडतो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
100% भाई, 100%.
धन्यवाद.
दादाचा फोटो घे, बॅनर दादाचा फोटो घे.
हे नाही, बॅनरवाला फोटो घे.
ए सरला का काय फोटो बिटो काढून मला त्या दिवशी पण राहील
काढला ना जय श्रीराम दादा.
दादा, मला बाहेर मध्ये रे बॅनर घेऊन आलो डॉक्टर आम्ही तेवढं. ए, त्याला घे ना पुढं. बॅनर द्या, बॅनर.
विजय महाडिक कडेपूर आपण या ठिकाणी स्टेजवर आहे. विजय महाडिक कडेपूर. या ठिकाणी संस्कार कदम चेअरमन 7131 धुमाळवाडी यांच्याकडून या ठिकाणी अन्नसेवेसाठी 200 रुपये देणगी देण्यात आली. आपल्या मनपूर्वक ठाकपणे पावती नंबर 474. 92 वाचाय असताना गोठवले मोर्ची पावती नंबर 141. 93 विराज पाटील कराड पावती नंबर 761. 94 विजेते शिवमल्हार प्रसन्न पहलवान शेखर कच्चे धोरी पावती नंबर 572. 75 मनोज शेटवेळे विलास शेटवेळे पाडेगाव पावती नंबर 883.
गाडी क्रमांक 76 ची गाडी. आजचा कारवार दसरा कुमारी कार्तिक अप्पा ब्राह्मण महाराष्ट्र केसरी शंभू तेजा ग्रुप खेड शिवापूर पाच क्रमांक 468 गाडी क्रमांक 89 ची गाडी.
राहुल भाई कुठे?
तास क्रमांक 9 साई अक्का अर्जुन शेठ खिलारे रायगाव पाच क्रमांक 600 गाडी क्रमांक 80 ची गाडी. आणि सेमीफायनलचा तास क्रमांक 10 स्वर्गीय कुमार.
आशू ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी अमजद ज्वेलर्स म्हैसूर आणि अंकुश जाधव यांच्याकडून या ठिकाणी 500च्या इनामाला
या ठिकाणी बादशाह
यांच्याकडून या ठिकाणी मला सुंदर गाडी त्याबद्दल बजरंग
महाराजांच्या नावाने यात्रा भरवली जाते. आता पहिला सेमीफायनल हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय
आणि पुढचे पंच ज्यांच्याकडे लॉट आहे ना, आबाने अण्णांनी इकडे बोलवले. थांबवा. हा.
41 ते 45 आपण गाड्या चुकण्याचा मार्ग धरा. 46 ते 50 वाल्यांनी बैलाला पाणी करून आपला छकडा, आपला पैरा, आपला ड्रायव्हर बघा. अन्नाची अँब्युलन्स देखील महत्वाची असते.
तरी पण गेले पाहिजे.
या मैदानामध्ये नामवंत सुट्टी मेकर तुषार शेठ साबळे या मैदानात उपस्थित आहेत. तुषार शेठ, आपलं देखील या मैदानात स्वागत आहे. बघा चाहत्यांची अवस्था काय झाली.
बुटा बघ ना, बुटा चमकत नाही का?
गट क्रमांक 25 मध्ये पळालेली गाडी सरपंच वैभव गायकवाड यांच्याकडनं ड्रायव्हरला 500 रुपयाचे इनाम आहे, ते त्यांनी त्यांच्याकडनं घेऊन जायचं. हे बाळा अंगावर
सगळे बाहेर घ्या हो. आयोजक संयोजक सगळे बाहेर घ्या.
उद्या. एक लक्षात घ्या, पुढे 30 लोक उभी आहेत आशूट घेऊन, आशूट घेऊन 30 लोक उभी आहेत. उद्या जर काय फटका बसला तर संयोजक कमिटी जबाबदार राहणार नाही, लक्षात घ्या. गाडी थांबव, संयोजक कमिटी आहे.
बैलगाडी मालक आपण या ठिकाणी सहाय्य करा. प्रेक्षक फॅन्स वर्ग आपला या ठिकाणी त्या बैलावरती प्रेम आहे, परंतु या ठिकाणी आपण थोडी गर्दी करू नका. ते बैल खाली जाऊ द्या.
गट क्रमांक 35 चा निकाल, 35 चा निकाल आहे.
चार लोक स्वयंसेवक आपला वापर करा.
तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा मधले पोचले कराड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
एक लक्षात घ्या, नामवंत गाडी मालकांनी आपलं नामवंत असणारं नाव तसंच नामवंत ठेवलं पाहिजे.
गाडी या ठिकाणी सीमेला पात्र सुटला. 58 सुटला. 58.
या पण गाड्या सरळ आल्या त्या. बारकी बघा वासर बारकी.
कोण होणार या ठिकाणी 58?
ये कडच हत्यार लागेल, कडच. कडाची गाडी, कडाची, कडाची, कडाची. आर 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 आर.
विशाल ड्रायव्हर एवढेवाडीकर, विशाल ड्रायव्हर एवढेवाडीकर.
पक्क्या पक्क्या डॉन.
गाड्याला पळा पाखरू आणि रायफल आणि पड्याल पळा भूषण सर्जा आणि बकासूर. झेंडा पंच सेमी क्रमांक 3 सोडा, सेमी क्रमांक 3 सोडा.
आपण आहे तिथं जे ना, मी डाव्या साईडला उभा आहे बरं इथं याच्या पाल्यानं.
हा झेंडा पंच थांबा. यात्रा कमिटीने सांगितलंय सेमी सोडू नका.
आलू नको ना तू.
हा, तिथंच आपण हे आपण तिथं पहिले आलतो ना, तिथंच उभा आहे.
हे प्रेक्षक मागं देऊ द्या पहिलं. मागं सारा सगळे, मागं सारा सगळे.
ये तू बाहेर ये. कुठे कुठे आहे तू? ये तर घरा आतमध्ये आवाज येतो, डाव्या साईडलाच आहे तिथं आपल्या.
शुभम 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 सोडू नका. निशाणवर झाला सेमीफायनल या मैदानातला 3-0 झाली. सज्ज गाड्या सोडा,
कुठे आहे तो?
त्याची गाडी इथं आहे ना तोंड.
झेंडेवाले गाड्या सोडा, सेमी 3 सोडा आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा.
अरे इथं राहुल भाई आला बघ आमच्या समोर.
हा
कुठे आहे तो?
खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करा.
अरे आपण तिथं बघत होतो ना, तिथं जे मी तुला आवाज देतो.
सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये
राहुल भाईला उचलला बघ.
बस चल.
जेणेकरून आपली गाडी गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि झेंडा पंचाला.
पब्लिक पब्लिक बघा पब्लिक. ए दिनेश भाऊ.